दोडामार्ग तालुक्यात गेली अनेक वर्ष वन्य हत्तींनी धुमाकूळ घातलाय. मागील अनेक वर्षांपासून हत्तींचा वावर सुरू आहे. वन विभागाला वन्य हत्तींच्या सवयी, त्यांचा स्वभाव याबाबत कल्पना आली आहे. यातूनच त्यांनी ओंकार, गणेश, बाहुबली अशी नावं वन्य हत्तींना दिली आहेत. यातीलच ओंकारचा जन्म आपल्या सिंधुदुर्गातीलच आहे. दोडामार्ग तालुक्यातील बांबर्डे हेवाळे येथील जंगलात त्याचा जन्म झाला असण्याचा अंदाज प्राणीप्रेमी व्यक्त करतायत. पूर्वी आक्रमक, निडर आणि रागीट असणारा ओंकार सध्या मडुरे, सातोसे या सावंतवाडी तालुक्यातील भागात दिवसा हिंडताना फिरताना आढळून येतोय. काही ठराविक काळापूर्वी हा ओंकार फार आक्रमक होता. मात्र आक्रमक असलेला हा ओंकार आता काही ठिकाणी लोकांच्या ओसरीवर येताना आणि माणसांमधून माणसांच्या जवळूनच फिरताना आढळून येतोय. हळूहळू त्याची आक्रमकता कमी होताना दिसतेय. हळूहळू आक्रमक असणारा ओंकार माणसाळतोय एवढं मात्र निश्चित.